नमस्कार मित्रांनो, विकास कदम पुन्हा एकदा सहर्ष स्वागत केलेलं आहे kadamancha vikas चॅनलवर. आज आहे दसरा, कंपनीतला आहे. एक दसऱ्याच्या आदल्या दिवशी होतो आणि आज उशीर झाला आहे मला, त्यामुळे ॲक्वा लाईनचा मार्ग स्वीकारला आहे. ॲक्वा लाईनने मी I think 25 मिनिटात पोहोचेन, 5 मिनिटं चालायला 30 मिनिटात कंपनीत पोहोचेन. आणि दसऱ्याची जी धमाल आहे आमच्या कंपनीतली ती आज एन्जॉय करा. तुमच्यासमोर सादर करतो आहे आमच्या कंपनीतला छोटासा साधासा दसरा, विजयादशमी महोत्सव. आला पक्या, नंबर टाकला काय वर? हा नंबर पक्या आला रे, सेवानिवृत्त नवीन भरती आली कॉन्ट्रॅक्टला. पक्या आलाय. पक्या कसं वाटतंय? म्हणजे कसं वाटतंय कामावर आल्यासारखं वाटतंय काय? मग 6 महिने गेले असं वाटत नाही ना तुला? <laughs> अरे चेष्टा नाही हो माई भाऊ, खरं सांगतोय. 6 महिने. नांगरे साहेब आलेले आहेत. नांगरे साहेब, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तू आला नसता तर कमी जाणवली असती तुझी. आणि भाई मंग्या, हार्दिक शुभेच्छा तुला.
हा,
बोल ना,
दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या डिपार्टमेंटमध्ये दसरा साजरी होत आहे आणि सर्व आपले सहकारी सर्व जमा झालेले आहेत आणि प्रत्येक आपापलं काही ना काही काम करत आहेत. दसऱ्याचं काम चालू आहे आणि पूजा होणार आहे दुपारी.
तू काय करतोयस?
<laughs> मी आहे उभा आता सध्या.
<laughs> उभे कुठे निवडणुकीला? हे बघा लाइटिंग बिफोर आफ्टर मी टाकतो. आमच्या आचरेकरने बनवलेलं आहे लाइटिंग, भारी एकदम बनवलेलं आहे भाऊ. साईबाबा लक्ष ठेवा. नाश्ता सुरू हो गया क्या है? नाश्ता तो बघा. अरे नाश्ता आहे का दाखव. ए भाऊ नाश्ता काय बघ.
बाहेर गेलेत माणसं अजून.
हो, क्या है नाश्ते में? शिरा पोहा, शरद पोहा, शरद पोहा. कसा आहे? चांगला आहे. हा शेव खातोय फक्त. हे मंग्या कसं आहे? अजून खाल्लं नाही त्याने. हे टेस्ट कशी आहे?
टेस्ट चांगली आहे.
एक नंबर ना? अजून खाल्लं नाही, काय नाही बोलतो. शेंगदाणे चांगले आहेत, रवा कमी टाकलाय.
टेस्ट करत आहे, आता टेस्ट करणार आहे.
विदाऊट रव्याचा शिरा आहे तो, विदाऊट रव्याचा शिरा आहे.
तुम्ही टेस्ट केली का?
हा मी आता करतो ना, हे काय माझा आहे बघा. मोरे आपले चालले आहेत, चालू आहे. अहो गोडवर तिखट टाकला कसं होईल?
अरे त्या ह्याच्यावर टाकणार, शिऱ्यावर, शिऱ्यावर टाकणार, शिऱ्यावर नाही, पोह्यावरती टाकणार.
पोह्यावर. हा चव्हाण, दसऱ्याच्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. नाश्त्याला या लवकर,
शेव फक्त पोह्यावरच टाका, शिऱ्यावर नका टाकू, नाहीतर शेव शिरा होईल. काय होणार? शेव शिरा.
हा थंड होऊन जाईल, लवकर या. साहेबांना पण सांगा.
ओ नाश्ता मस्त चल रहा है. भाव कैसा है? ठीक है ना? बढ़िया है, बढ़िया है ना? हाँ बापूजी कुछ बोल नहीं रहे. बापूजी नाश्ता कैसा है? बढ़िया है. हाँ लोहार साहेब आले, नाश्ता कसा आहे? ठीक आहे ना? अजून खाल्लाच नाही. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा साहेब. <laughs> हा हा अखिल भाई, अरे यार निघाले का नाही? ओके. देवांग आलाय आमच्या दसऱ्याला भेट देण्यासाठी. आपला छोटासा कलाकार आहे, आपला छोटा छोटासा मेहमान, अपना छोटा मेहमान आया है. नाश्ता खातोय, चांगला आहे का नाश्ता? ओके. आणि नेहमीप्रमाणे इथे आपल्या गणपती बाप्पाचा अभिषेक सुरू झालेला आहे आणि नांगरे यांच्या हस्ते अभिषेक सुरू आहे. दुग्धाभिषेक होतोय. आम्ही दही दुधाने त्यांचा अभिषेक करून नंतर त्यांना स्नान घालण्यात येणार. ओम भद्रम कर्णे विष्णुयाम देवा भद्रम पक्षमाक्षरत्रा श्रीरंगे सुष्ठु वासस्तनो भैरवेक्षम ददन स्वस्ति न इंद्रदश्वा स्वस्ति न पूष. गणपती अभिषेक झाला आणि आता बाबांचा अभिषेक होतोय, साईबाबांचा अभिषेक. आणि पूजेची आरास मांडलेली आहे इथे. प्रत्येक जॉईंटर गँग आमची क्रू आहे ही आपल्या हत्यारांची पूजा करते. तसं इथे सर्व सामान बघा तुम्ही पाहू शकता, टेस्ट लॅम्पपासून, हातोड्यापासून, ब्लो लॅम्प, ॲक्सो, बॅटरी आहे, क्लिम्पिंग मशीन आहे, ग्लोव्ज आहेत, सेफ्टी ग्लोव्ज आहेत आणि सगळे व्यवस्थित लावलेलं आहे. आता फक्त पूजा करायची बाकी आहे. एक आरास मांडून ठेवलं आहे. प्रत्येक गँग आपापल्या पेटीची पूजा करते. मनोभावे पूजा इथे चालू आहे आणि नांगरेच्या हस्ते चालू आहे. समीर आहे, अमित आहे, समीर आहे, मोरे भाऊ पण आहेत. छान छान गँग वाईज फोटो काढले जाते. गँग म्हणजे क्रू, जॉईंटर क्रू बोलतो आपण त्याला. आणि ही शेख भाईची गँग आहे.
दसऱ्याच्या शुभेच्छा साहेब. सांभाळा सांभाळा सांभाळा. मंगल मूर्ती. Okay.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no I'm funded. Play the
मंगल मूर्ती. अंबे माता की. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे आणि त्या निमित्ताने लोहासाहेब यांच्या हस्ते आपण बाबासाहेबांच्या प्रतिमेला, शिवरायांच्या प्रतिमेला हार घालून आजचा हा कार्यक्रम आपण इथे साजरा करीत आहोत. मेणबत्ती प्रज्वलित करून आणि पुष्प अर्पण करून लोहार साहेब बाबासाहेबांना मानवंदना देताना आणि बऱ्यापैकी कामगार वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आपल्या कदम साहेबांच्या हस्ते पुष्प अर्पण करताना बाबासाहेबांना आणि मानवंदना आहे बाबासाहेबांसाठी. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन. आजच्याच दिवशी बहुतेक लोकांनी दीक्षाभूमीला दीक्षा घेतली होती, बौद्ध धर्म स्वीकारला होता. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. हे ऑफिसमधल्या आपल्या चोपडी पूजन झालेलं आहे आणि ही मला वाटतं ती ओट्यांची वही ही आहे ना याची. अरे अरे इथे ओटीएमची वही आहे, तिची पूजा करा. आणि ऑफिसमध्ये आपल्या पूजन झालेलं आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आपण बाबासाहेबांना मानवंदना दिली, प्रार्थना झाली सामुदायिक आणि आता पुन्हा खाली जाऊन आरती आणि सामानाच्या हत्यारांची पूजा करायची आहे. जागेवाल्याला नारळ देतोय आणि आपल्या कार्यक्रमात आणि ह्या कार्यात काही विघ्न येऊ नये आणि वर्षभर त्यासाठी आपण नारळ देतो जागेवाल्याला.
जागेच्या ठिकाणदारा महाराजा.
होय महाराजा.
सालाबादाप्रमाणे या वर्षी आम्ही तुझ्या मठीमध्ये दसरा सण साजरी करत आहोत.
होय महाराजा.
तर ते आतापासून पुढच्या वर्षापर्यंत काम करणाऱ्या कामगारांना किंवा अधिकाऱ्यांना कोणत्या प्रकारची काही दुखापत न होता, इजा न होता सगळं कार्य व्यवस्थित पार पडून घे.
होय महाराजा.
त्यानंतर आम्ही तुझी सेवा चाकरी म्हणून पूजा आरती करणार आहोत, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं विघ्न येऊन दे नको.
होय महाराजा.
हा, आणि काय चुकला माकला असेल तर माफ कर आणि तुझा भरलेलं श्रीफळ पावन करून घे रे महाराजा.
होय महाराजा. विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी लडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जाते उच्चारी, रघु तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. आपला मित्र आलाय आणि एक नंबर शेऱ्या आला. रिटायर होऊन 3 वर्ष 2.5 वर्ष आले, हाय तसाच आहेस. आज ना बारीक ना झाला, एक नंबर नाही, सेम आहे अजून. आज का का रे का रे, सॉलिड हा, सॉलिड, एक नंबर. करांची पूजा केली जाते. मुकादम कुठे आहेत? आणि भाई नांगरे मिस्त्री, नांगरे मिस्त्रीने 501ची दान दक्षिणा दिलेली आहे. 501 रुपये दक्षिणा नांगरेंकडून.
भाऊ बघा आता.
मुकादम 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 कोण जाऊ देत. आता दक्षिणा घेऊन कोण जातो? पण दक्षिणा घेऊन कोण जातो बघा पहिला. ए मंग्या मुकादम आला 100 रुपये घेऊन.
बा गजानन महाराजा, बा गागेका महाराजा, अंबे माते महाराजा, सालाबादाप्रमाणे या वर्षी आम्ही तुझी सेवा चाकरी केलेली आहे महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
हे आमची वर्षभरची आम्ही अवजारं ठेवलेली आहे, त्याचे आम्ही वापर करतो महाराजा.
होय महाराजा.
ते अवजारांची वापर करताना कोणा दुखापत होऊन देऊ नको रे महाराजा.
होय महाराजा.
या अवजारांनी आम्ही जी मेहनत करतो, आमचं घाम काढतो. होय महाराजा बोला.
होय महाराजा.
ते काम करून करता होते तू बघ आणि सगळ्या अधिकाऱ्यांका, साहेबांका, आमच्या लोहार साहेबांका सद्बुद्धी दे रे महाराजा.
प्रत्येक दिवसात 14 घंटे होय आमचं असं म्हणणं नाही महाराजा, पण 4 घंट्याच्या वर घंटे मिळाले रे महाराजा.
होय महाराजा,
आमच्या लोहार साहेब यांना 2 वर्षापर्यंत रवलेली आहेत, त्यांचं अजून प्रमोशन होऊन दे.
2 घंटे नकोय. होय महाराजा.
त्यांचं प्रमोशन होण्यासाठी 2 तास त्यांच्या हातून कधी लिहून घेऊ नको रे महाराजा. जो आकडो त्यांच्या हातात पडत तो 4 घंट्याच्या वर पडून दे रे महाराजा.
होय महाराजा.
सगळे कामगार जर खुश झाले तर महाराजा तू पण खुश होशील रे महाराजा.
होय महाराजा.
आणि अशी या 2 वर्षामध्ये सेवा चाकरी अशीच करून घे रे महाराजा.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे आमचो
मंग्याक पण सद्बुद्धी दे.
आमचो मुकादम कमरेन बिचारो थोडस लाचा झाला, त्याची कमर बरी कर.
होय महाराजा.
सगळ्या कामगारांचं म्हणणं आहे खंतीवर आमका घेवता रे महाराजा.
होय महाराजा. आईला गेला.
वाल्यांचं पण म्हणणं असं आमच्या जॉन्डे गँग मध्ये होते रे महाराजा.
होय महाराजा.
त्याचे कंबर दुखायचे महाग करून टाक, व्यायाम करून टाक, त्याका ठणठणीत कर आणि खंतीवर आमच्यावर येऊन दे रे महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
तुझा आमच्या कोकणातलो मित्र आचरेकर मेलो वर्षान वर्षान नुसतो वाळत चाललो, सुकत चाललो.
होय महाराजा. होय महाराजा.
यंदा तरी त्यांचे हात पिवळे करले महाराजा.
होय, शर्ट पिवला घातलाय.
तरी लंगडी लुंगडी कशी का होईना पण त्याच्या अर्धांगिनी होऊन दे रे महाराजा.
होय महाराजा.
ही त्याची पूर्ण जर महाराजा केलं तर पुढच्या वर्षी तो जोडण तुझे पूजा घालीत रे महाराजा.
होय महाराजा, वाट लागली.
तुझा नवस पावन करून गेले महाराजा.
होय महाराजा.
दोनाच्या चार चाराच्या हात होऊन दे महाराजा.
होय महाराजा.
आणि सगळ्या आमच्या कामगारांका अधिकाऱ्यांका सद्बुद्धी देऊन अशी सेवा चाकरी करून गेले महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती अंबे माता की.
मोरया. मोरया. हे पैसे स्कॅनिंग करतोय मी. आलो स्कॅनर कुठे तिकडे मी आल्या. अरे स्कॅनर लावलाय त्याने, स्कॅनर लावलाय 500 रुपयाचा. मग कारण कुठे सुट्टे पैसे नाहीत. अरे सुट्टे पैसे नाही, स्कॅनर दिला.
हे स्कॅनर इधर, हा स्कॅनर मी मारताय, स्कॅनर मी मारताय.
मोरे भाऊ, किती रुपये ठेवले?
200 रुपये.
200 रुपयात काय होणार?
अरे अजून बाकीचं करायचं आहे, बाकीचं आणखी पूजा बिजा करायची आहे, नारळ बिरळ आणायचे, सर्व तुम्हाला फोडायला द्यायचं नारळ, तुमचं मान आहे.
काय करायचं आहे? अरे पण नारळ आणायला पैसे कशाला पाहिजेत? तो फुटलेला नारळ फोडूया ना आपण.
अरे मग कशाला पाहिजे? हा पुढे परत परत पुढे या परत तुमचं या तुम्ही या.
अरे दादा नाही नाही, आम्ही कुठे, आम्ही कुठे?
नाही नाही, दरवर्षीप्रमाणे.
हा दरवर्षीप्रमाणे.
हा या
ए नाबर ए शूटिंग आमची उपजीविका तुमच्यावर चालते. ह्या पुढे देखील आजपर्यंत तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलात आणि जाऊ देत, काही इजा न होता आमचं जे उर्वरित कामगार क्षेत्रातलं आयुष्य आहे हे सुखरूप जाऊ दे.
ध्यान दो.
हे घ्या. हा, ये रे.
फोटो आमच्यावर एक फोटो आला आला का?
हा, ओके ओके. नाही कॅमेरा.
अंबे माता के, दुर्गे माता के. आणि बर्थडे बॉय आलाय, बर्थडे बॉय आलेला आहे. Happy birthday to you, happy birthday to you. ए ए ए ए देखो, हॅपी बर्थडे. ए बसव बसव, ए ए खाली बसव, अरे खाली बसव जरा. ए ए पडेल पडेल, ए बसव बसव बसव. अरे अरे नाव काय आहे? ए ब्लूटूथ लाव रे.
सोन्याचा बर्थडे आहे, नाव घे.
आजचा दिवस हा सोन्यासाठी भाग्याचा दिवस आहे. का विचारा? कारण आपल्या कार्यक्षेत्रात जेव्हा जेव्हा वाढदिवस झालाय, जेव्हा जेव्हा आपण केक कटिंग केलाय तेव्हा एवढी लाइटिंग कोणासाठीच नव्हती. आणि म्हणून ही लाइटिंग खास सोन्यासाठी. आणि आज दिवस आहे सोन्याचा, सोन्याचा नाही, गोल्डन डे नाही, गोल्डन डे नाही, सोन्याचा दिवस, सोन्याचा दिवस, सोन्याचा वाढदिवस आहे. सोन्याला आपल्या संपूर्ण कार्यक्षेत्रातर्फे हार्दिक शुभेच्छा. Happy birthday dear Sonya, happy birthday to you. हा काढतो ना फोटो काढ. माता के, दुर्गे माता के. आणि आमच्या रिपेअर सेक्शनला कोंडे साहेबांनी भेट दिल्याबद्दल आमचं पूर्ण रिपेअर सेक्शन आपल्या आभारी आहे. अशा रीतीने सोन्याचा वाढदिवस आमचा मस्तपैकी सेलिब्रेट झालाय. कुठे गेला सोन्या? सोन्याच्या केकची वाट लावली, तो प्रकार वेगळा होता. मग त्याला उचलून आपट नाही, फक्त आपटायचं बाकी होतं. आणि गेला कुठे तो सोन्या? कुठे सोन्या? हा आमचा सोन्या, सोन्या हा आमचा सोन्या आहे. याचा वाढदिवस होता मगाशी, अनायासे आज दसऱ्याच्या निमित्तानं वाढदिवस आलाय, पण वाट लावली त्याच्या वाढदिवसाची पूर्ण, आणि त्याची पण वाट लावली. आणि जेवणाला सुरुवात झाली आहे. दुपारचे I think 12:30 वाजलेत.
गण्या लवकर जेवूक लागला. माय हो, भूक लागली वाटतं तुका. <laughs> मग भूक लागली आहे, मग भूक लागली आहे. जेव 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 गर्दीत. हा साहेब साहेब, जेवा जेवा जेवा, भरपूर खायचं आहे. <laughs> बोलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पण आमचे आमचे धडाडीचे सगळे कामगार एकत्र फोटो सेशनमध्ये फोटो काढताना त्यात फक्त मीच नाही आहे, तर मला वाटतं मला हा ये ये ये. मिस्त्रीनी आपल्याकडे जे आमचे सारथी आहेत, सारथी म्हणजे गाडीवर जे असतात आमचे वाहन म्हणजे चालक नाही आहेत, परंतु जे सामान आम्हाला पोचतं करतात त्या वाहनामध्ये जे आम्हाला सहाय्यक आहेत, अशा सहाय्यकांना अखिल खानला वगैरे अशी एक छोटीशी भेट दिलेली आहे दसऱ्यानिमित्त. आणि सुंदर असा नांगरे, तुझ्यासारखे उदार माणसं खूप पाहिजे रे इथे. आणि मी पण खूप काम करतो नांगरे, मला पण ते <laughs> नांगरे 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 मला पण हे नांगरे नांगरे मला पण. <laughs> तू हल्ली नसतोस आमच्यात, बरेच वर्षातून एकदा आलायस.
हा, याच्या मुलाखत घ्या, मुलाखत घ्या.
नाही, आता तुम्ही बोलवलं आम्हाला म्हणलं तर येणार म्हणून बोलवलं.
बोलायला म्हणजे तू आहे ना, तुझी यकीन नाही करणार, आजही तुझी आम्ही आठवण काढतो साईटवर आजही.
अरे हो, बरोबर आहे.
आजही तुम्ही पिवळे आहात.
तुम्ही आठवण जरी काढली तरी मलाही आठवण येते.
मग
मलाही असं वाटतं आता आपण जिथे काम केलं तिथले प्रोग्राम आपण अटेंड केलेले आहेत,
पिवळे पिवळे आहेत.
या
याच्यानंतर कसे करतायत.
पोरांना आहे ना तुझी उदाहरणं देतो आम्ही.
तसंच करणार आम्ही.
आणि सगळ्यात जास्त उदाहरण आहे ना, तू कुठे गेला तो? हा बघ, ह्याला देतो मी मंग्या मुकादमला. शेऱ्यासारखा राहा, माणसं गेल्यानंतर पण नाव काढतील तुझा. खाना खाने को लाइन लगी है भाई. जीवन भाई का, जीवन भाई ने कैटरिंग लाया ना, अरे एक नंबर है, सही है, अच्छे आइटम सब अच्छे है, टेस्ट भी अच्छे है बोलते, सही है.
इधर है क्या?
खाना अच्छे, फर्स्ट क्लास ना. तेरा तू बेरी जाने. ऐसे खाना कैसा भाव लोग, एक नंबर आवड़ा आवड़ा आवड़ा. और भाई लोग खाना कैसा है? एक नंबर तुझी कंबर. ए मधु जेवण कसं आहे रे?
विकास विकास बच्चा को खिला रहा.
बच्चे को खिला रहा है भाई, बच्चा है, संभाल भाई. हा मग उभे उभे जेवतो बस भावा. आई हो, हे हे बघ, हे बघ, हे मंडळ बसलंय, जुनं मंडळ बसलंय बघ जेवायला. हे जुनं मंडळ आहे, हे बघ, हे जुनं मंडळ आहे. बारक्या चेतन आणि उम्या.
गण्या भाव बिंदास खाने का एकदम एक नंबर. समीर भाव और कुछ मांगता है क्या भाव? राइस मांगता है तो लेना पड़ेगा, क्यों मालूम है? तो आपको कितना राइस चाहिए मेरे को मालूम नहीं ना, इसके लिए. बाकी कुछ चपाती वगैरह मांगता है तो लेके आता हूँ. हाँ नहीं. और भाई लोग खाना हो गया? कैसा था खाना? मस्त एकदम ना, सही है. सचिन जेवला का? और कौन है भाई, कौन बैठा है? गंगाराम भाऊ जेवण काय एकदम कोपऱ्यात बसून जेवता याचं ना माणसांमध्ये आमच्याकडे मस्त जागा होती. ये भारी है, मेरा ही शूट निकल रहा है वाह. <laughs> लोगों को ज्यादा बात करना नहीं, गपचूप खाना खाना है सबने, ज्यादा बात करना नहीं. शेऱ्या समोर आम्ही चहा पितोय. जुनी आठवण, जुनी आठवण. आणि हा एक मनुष्य आहे, आमच्याकडे जेवला नाही, हा बाहेर जाऊन जेवलाय. चहा फक्त पियाला आमच्याकडे, मंडळाचा चहा पियाला, जेवला नाही हा. आणि हा फालतूगिरी आहे ना ही. 10 अरे पण या एका ताटासाठी तुला 10 ताटं द्यायला आम्हाला लागणार आहे दादा. ट्रीवर चहा पित आहेत सगळे. अमित भाऊ आले, अमित भाऊ. हो अमित भाऊ चहा वगैरे घ्या.
चला या रे, या सगळ्यांनी या.
ए अरे अरे या फोटो काढ. ए अरे चल बघ्या बाय शेर्या, चले शेर्या बाय बाय, चल भेटू. आणि आमचे रिटायरमेंट आम्हाला भेटायला आले होते आणि पुन्हा आता मला वाटतं पुढच्या वर्षी येतील.
माका घरी बोलत असं बोलो, भात कापणी घेता आम्ही.
सगळ्यात पहिला बॉक्स मिठाईचा जात आहे आणि रे ना नेहमीप्रमाणे बारक्या वाचलाय वाटायला, जास्त गेला कोणाचं. अरे ए रुपयावट, ए रुपयावट बाजूट ले मिथुन चक्रवर्ती रे सेम. अरे गॉगल लगा, गॉगल लगा, अबे गॉगल लगा. यो यो लो भारी एक नंबर. तुम कहा तुम आ भी जाए एक बार ए, या. बाळा रे डिस्को डान्सर, बाळा है डिस्को डान्सर, बाळा है डिस्को डान्सर. ये वाजले हा रुपया यार नाचतोय, हा नाचतोय काय समजत नाही.
खान खान को मिठाई का पूरा दिया है? हाँ, मैंने दिया नहीं है बाबा, कंपनी ने दिया है. मैं कैसा देगा, मेरा थोड़ी दसरा है. मिठाई घेतली ना, आता कल्टी का सगळे. चला, दसरा समाप्त होत आहे असं घोषित केलं जाते. समाप्त होत आहे, 4 वाजले, 4ला 5 मिनटं कमी आहेत फक्त. आणि आम्ही डबा घेतलेला आहे आणि 4ला 5 कमी आहेत, चाललो आहे आम्ही आता. जायची तयारी सुरू झाली आहे. दसरा संमेलन आमचा समाप्त होणार होतंय जवळ. आपू भाऊ कसं आहे, बरं आहे ना? आपा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुला. अशा रीतीने आमचा दसरा संमेलन कार्यक्रम समाप्त घोषित करतो आम्ही. आणि थोडी एन्जॉय आली. रोजच्या वातावरणापेक्षा थोडंसं वेगळं, रोज काम काम काम, थोडासा आज आराम आणि एन्जॉय होती. पुन्हा भेटू पुढच्या कार्यक्रमाला. एकच तर होतो दसरा पुढच्या दसऱ्याला.
वन मॅन आर्मी विकास भाऊ.
अप्पू भाऊ, पुढच्या दसऱ्याला भेटू नक्की. एकच दादा, गण्या दादा. <laughs>